मंत्री dhananjaymunde यांना सध्या टार्गेट करण्यात येत आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा त्यांना टार्गेट केलं. मुंडेनंतर आता अंजली दमानिया यांनी vanjari समाजाकडे आपला मोर्चा वळवला आहे. vanjari समाजातील अधिकारी आणि कर्मचारी सर्वाधिक आहेत, परळीमध्ये आहेत असं त्यांनी सांगितलं. किंवा एवढे मुंडे, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या काळात police भरतीत vanjari समाज जास्त लागला. याबरोबरच काही मुद्दे त्यांनी उपस्थित केले आणि प्रसिद्धी माध्यमामध्ये याच्या बातम्या आल्या. त्यानंतर मात्र vanjari समाज संतापलेला आहे. दमानिया यांना आता vanjari समाज जाब विचारू लागला आहे. असाच एका तरुणानं त्यांना फोन केला आणि त्यांना नेमका या मुद्द्यावरती किंवा त्यांनी जे उपस्थित प्रश्न केले त्यावरती जाब विचारला. यावेळी मात्र दमानिया यांची बोलती बंद झाल्याचं दिसून आलं. पाहूया नेमका दोघांमध्ये संभाषण काय झालं.
हॅलो.
हॅलो, हा बोला ना दादा.
हा ताई, कधी गेले तुम्ही नागपूरला?
नागपूरला?
हा, फोन करतो म्हणले होते.
हा.
आम्ही त्या दिवशी फोन केला होता ना तुम्हाला.
आम्ही नागपूरला नाही गेलो दादा, आम्ही मुंबईला असतो ना.
बीड बीड बीड. हा हा, असं आहे का?
बीड, हा बीडवरून आलो आम्ही.
बर
सॉरी.
बर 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 ऐका ना ताई, तो तुमचा हा, तुमचा व्हिडिओ पाहिला की vanjari समाजाच्या कर्मचाऱ्याविषयी तुम्ही तो विषय मांडला ना.
हा बोला. हा हा. हा हा.
परंतु ताई, तुम्हाला हे माहित आहे का vanjari समाज हा नोकरीला कसा लागलाय? पंचवीस पंचवीस वर्ष झालंय आमचे बाप ऊस तोडतेत. आमच्या समाजामध्ये राष्ट्रसंत भगवान बाबा होऊन गेले. ऐकून घ्या ताई, त्या भगवान बाबांनी सांगितलं एक एकर इका आणि मुलं शिका. मग त्या त्या मंत्राचा आमच्या आई वडिलांनी तंतोतंत पालन करून जमिनी इकल्या आणि लगातार पंचवीस पंचवीस वर्ष झालंय आमच्या आईबाप ऊस तोडतेत. रक्ताचं पाणी आणि हाडाचे काढ केलेत आमच्या आईबापाने आमच्यासाठी. आम्हाला कोणाच्या मेहरबानीवर आम्ही किंवा कोणाच्या राजकीय याच्यावर नोकरीला लागलेलो नाही ताई.
तर नाही धुळे.
हा, हॅलो.
अच्छा, पर अपना.
हॅलो ताई, तुम्ही अतिशय चुकीचं बोललात. तुम्ही एक महिला सामाजिक कार्यकर्ता.